Kudal railway स्थानकानजीक Vande Bharat Express मध्ये बिघाड झाला आणि त्यानंतर अप आणि डाऊन मार्गावरील रेल्वे सेवा जी आहे ती विस्कळीत झालेली पाहायला मिळते. आज आंगणेवाडीची यात्रा, त्यात करून जिल्हा परिषद आणि पंचायत समितींचा निवडणुकीचा निकाल होता आणि त्यानिमित्ताने काही भाविक असतील, त्याचप्रमाणे काही मतदार असतील, त्याचप्रमाणे काही कार्यकर्ते असतील, ते सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल झाले होते. मात्र सकाळच्या वेळेत येणारी Vande Bharat Express या एक्सप्रेसमध्ये तांत्रिक बिघाड झाला आणि त्यानंतर रेल्वेचं वेळापत्रक जे आहे ते कोलमडलेलं पाहायला मिळते. सुमारे 4 ते 5 तास उशिराने कोकण रेल्वेवरील वाहतूक जी आहे ती आता सुरू झालेली पाहायला मिळते. 4 ते 5 तास उशिराने रेल्वे ज्या आहे त्या धावत आहे. त्यामुळे आता सकाळी 11 वाजता सुटणारी मांडवी एक्सप्रेस ही आहे ही आत्ता साधारणतः 15 ते 20 मिनिटांपूर्वी आता कणकवली स्थानकामधून रवाना झालेली आहे. त्यामुळे प्रवाशांचा जो खोळंबा आहे तो देखील झालेला पाहायला मिळतो. एकूणच सकाळपासूनच हे रेल्वे स्थानकावर मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गजबजलेलं हे कणकवली रेल्वे स्थानक आहे आणि या रेल्वे स्थानकामध्ये आपण गर्दी पाहू शकतो. आता सायंकाळच्या वेळेत जे परतीच्या प्रवासासाठी जे निघालेले भाविक भक्त असतील किंवा या ठिकाणी आलेले राजकीय कार्यकर्ते असतील, त्यांना कुठेतरी मुंबईला जायचं होतं, मात्र त्या निमित्ताने जर पाहिलं तर आता रेल्वेचा मार्ग अवलंबतात आणि त्यामुळे आता सद्यस्थितीला कोकण रेल्वे मार्गावरील वाहतूक जी आहे ती विस्कळीत झालेली पाहायला मिळते आणि सुमारे 4 ते 5 तास ज्या रेल्वे गाड्या आहेत त्या उशिराने धावत असल्यामुळे जर आपण पाहिलं तर प्रवाशांचा खोळंबा या ठिकाणी कणकवली रेल्वे स्थानकामध्ये झालेला पाहायला मिळतोय. अशीच परिस्थिती सध्या सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, त्याचप्रमाणे पुढे जाणाऱ्या प्रवाशांचा रेल्वे स्थानकांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेतसह विशाल रेवडेकर, LS Marathi, Sindhudurg.